शिक्षणाशी संबंधित आहे, लहान मुलाच्या संबंधित आहे, हां एज्युकेशन वगैरे झालं असेल, अनुभव वगैरे पण विचारला आणि त्याच्यावर तिचा जॉब.
आणि एज्युकेशन विचारलं. एक दोन क्वेश्चन विचारले एक. हां.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आहे विशेष, कारण आज कुठंतरी जायचं आहे आम्हाला. कुठं जायचं आहे ग? बाहेर जायचं आहे.
बाहेर
मग झाले का सर्व कामं?
कामं झालेत ना. धुणं धुतलं, स्वयंपाक केला. कामं तर रोजचे चालूच राहतात.
चालूच राहतात
हम्म.
डेलीची कामं.
हो.
कारण आज तर विशेष म्हणजे आई पण सोबत नव्हती.
हम्म. आई गेल्या ना लग्नाला, त्यामुळेच.
हो. हम्म. आई लग्न कसं एक जवळचंच लग्न आहे आणि तिकडे गेलेले, आणि आईचं मेडिसिनचं जे आहे ट्रीटमेंट चालू होतं ते पण ट्रीटमेंट होतं,
हम्म. हो.
त्याच्यामुळे ते पण तिकडे गेलेले आई पण आहे ना कंटिन्यू करायसाठी, कारण बऱ्याच दिवसापासून चालू आहे मेडिसिन पायाचं.
हो. लग्न पण होतं आणि ते पण करणार.
हो, त्यासाठी तिकडे गेलेले. आणि इकडे तयारी पण चालू आहे. झाली का सर्व तयारी?
हो. तर ताई गेल्यात ना सोबत.
बघू तुझी फाईल. आई गेलेले का? काकू गेलेले सोबत.
हम्म. हां. दोघी जणी गेल्यात सोबत गेले.
हम्म. असं आहे. आणि आपलं कालच्या व्हिडिओमध्ये काय झालं होतं?
कालच्या व्हिडिओमध्ये.
आईला पाणी आणायला जावं लागते.
हो हो पाण्याला. तर मी कशी काय जाणार आहे नवीन, म्हणजे जाऊ शकते तसं काही नाही, पण नवीन नवीन असल्यामुळे मला काही माहिती नाही.
हम्म. सोबत जायचं, सोबतच जाऊ शकता ना.
मी पाणी ओढलेलं नाही कधी. मी सोबत का दोघी जण जात असत का?
हम्म.
आई म्हणते राहू दे, मीच आणते.
हो, तर असंच असते प्रत्येक घरी. कारण बऱ्याच वेळा जणांना वाटते की बा सुनेने काम करायला पाहिजे, पण आमची आई थोडीशी वेगळी आहे, आहे ना.
हम्म, मी घरचं पण. हां. हो.
आईचं म्हणणं असते की तू घरचेच कामं कर.
हो. आपल्याला काही जास्त पाणी नाही लागत म्हणतं प्यायला.
हम्म. हो.
एकच खेप लागतो दिवसभराची. तर मग एक भर गुंडा आणतात आई.
हम्म. एक खेप वगैरे घेऊन दे गोण भरणं.
आई म्हणते मग मला का तेवढे होत नाही का म्हणतात आई.
अरे वा, नाही थोडंसं कसं असते एक बरं राहते थोडं थोडं काम घेतलेले.
हम्म.
प्रत्येक घरी कामं असतातच, पण थोडंसं वाटून घेतले तर सोपे राहतात
तेच तर. घरातले करते मी. आता बाहेर कुठं जायचं.
आणि थोडंसं इंटरेस्ट वाटते करण्यामध्ये.
हं. हं.
वातावरण खूप वेगळं आहे. मे महिना आणि मे महिना पूर्ण आहे तो पावसाळ्यासारखाच झालेला आहे, कारण बाहेर पुरं हां पाऊस पडत आहे, ढगाळ वातावरण राहत आहे.
आभाळ खूप आहे ना. नुसतं पाऊस पडते रोज. मग आणि जांभुड्या पण आल्या विकायला.
हम्म.
आपण खाल्लेत त्या दिवशी.
हो, आठवण इकडे जांभूळ खूप आठवते.
हम्म. आवडते मला आज आणायचे.
हो, तर येणार आहे आज पण घेऊन ये मार्केटला.
हम्म.
पण आज काहीतरी आहे आपलं सांगायचं, जायचं आहे ना.
हम्म. कुठे तयारी झाली नाही, डॉक्युमेंट्स काढते.
झालं तयार केलं तुझं डॉक्युमेंट? हम्म.
काय काय डॉक्युमेंट्स पाहिजेत ना?
काय काय झालं तुझं?
पूर्ण फाईल घ्यायची ना सोबत.
फाईल दाखव इकडेच.
पूर्ण डॉक्युमेंट काय काय घेतलं सोबत तर
सोबत मी पूर्ण फाईलच घेतलेली, पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यात.
असं टी सी आणि हे एम एची.
हम्म.
बरेच जण म्हणत होते एम ए झालेलं आहे राधिकाचं, तर एम ए झालेलं नाही आहे.
हो, एम ए.
तर म्हणसाल किंवा एम एची पण येत नाही हे असेल. बरेच जण कमेंट केलं होतं एम ए जर झालं आहे तर मग तिचं वय एवढं कसं कमी, तर एम ए चालू होतं.
बरोबर.
चालू आहे म्हणजे आपण त्यावेळेस सांगितलं होतं की एम ए चालू आहे, पण डिग्री वगैरे आलेलं नाही आहे.
हम्म.
तर बी एची डिग्री आलेली आहे तिचे बघा, बी ए झालेलं आहे पूर्ण.
हे मार्कशीट वगैरे.
कारण बऱ्याच जणांना वाढदिवसाच्या दिवशी वय सांगितलं होतं, त्यामध्ये कमेंट केलं होतं किंवा तिचं एवढं शिक्षण एम ए झालेलं आहे तर मग तिचं वय कमी कसं काय, हां जास्त असायला पाहिजे होतं.
हम्म. वय जास्त जास्त असायला पाहिजे.
पण तिचं जे आहे ते एम एला ॲडमिशन झालेली होती आणि एम ए चालू होतं सेकंड इयर असं झालेलं.
सेकंड इयर.
त्यानंतर कॉमर्स बारावीला आणि नंतर बी ए असं आहे.
हो, बी ए केलं, बी कॉम करायला पाहिजे.
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता तयार झालेले सर्व.
जायचं आहे
कुठं जायचं आहे पण?
आपल्याला, जायचं आहे वाशिमला.
हो,
हम्म.
वाशिमला जायचं आहे, त्यासाठी पूर्ण तयारी करायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तेच राहणार आहे की बा वाशिमला तर जाणार आहे, पण नेमके कशासाठी, तर काय आहे वाशिमला
पण कशासाठी? इंटरव्ह्यू द्यायला.
इंटरव्ह्यू आहे ना.
हम्म. इंटरव्ह्यू द्यायचा आहे.
आणि थोडंसं पाच आहे तिकडचं इंटरव्ह्यूमध्ये जर सिलेक्शन झालं तर चांगलंच राहणार आहे.
तिथं
आणि हा व्हिडिओ पहिलेच घेतो आपण याच्या आधी. चला आम्ही आज कालच्या व्हिडिओमध्ये बरेचसे जर दोन तीन दिवस झाले अडचण चालू होत्या, खूप सारा प्रॉब्लेम चालू होता, एकामागे एक प्रॉब्लेम होते.
जॉब करायचा म्हणून
कारण लाईफचं पण खूप अडचणी असतात.
तेच. हम्म.
आता काही काही शेअर करता येतात पण सर्व शेअर नाही करता येत. बरेच जण सांगतात की बा नेमके हे का अडचण झाली का, एस टी बंद पडणं हे का अडचण झाली का, आधार कार्ड हे का प्रॉब्लेम झाला का.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
अरे पण काही गोष्टी असतात की जे शेअर नाही करतात, प्रत्येक गोष्टी नाही शेअर करतात आपल्याला, कारण प्रॉब्लेम असतं लाईफमध्ये, त्याचं सोल्युशन पण असते, पण थोडासा वेळ लागते, वेळेनंतर थोडं चांगलं होते.
हां, तेच.
तर एक तेच झालं थोडंसं कालच्या आधी पण आईनं वगैरे नारळ वगैरे थोडंसं फोडलं, ते ठीक आहे म्हणा, पॉझिटिव्ह एनर्जी आहे. पण एक आपलं पण असतात थोडंसं काहीतरी चांगलं करायच्या आधी पूजा वगैरे होते, त्याच्यासोबत कालची पूजा पण केलेली आहे ना.
सांग. हो,
आणि थोडंसं आजचं म्हटलं की बा इंटरव्ह्यूसाठी जाऊ आपण.
तर लवकर जायचं आहे आता, आमची तयारी झालेली आहे.
हां, तयार झालेली आहे.
हो,
चला इकडे झालेली तयारी. मग ड्रेसवर जायचं की साडी वगैरे काही असं?
नाही, ड्रेस तसं काही नाही.
तसं काही नसते. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ड्रेसवर गेले तर चालते, साडीवर गेले तर चालते.
नमस्कार मित्रांनो, सकाळी तुम्हाला पाहिलंच असेल तिकडचा व्हिडिओ घेतला होता. तर आम्ही गेलो होतो वाशिमला इंटरव्ह्यू द्यायला. तर आज आम्ही इथं आलेलो आहे माहेरला. तर माहेरला आम्ही कशासाठी आलेलो आहे, तर थोडं आम्हाला काम होतं.
अचानक झालं असं की गेलो आम्ही पहिले, राधिकाचा मस्तपैकी इंटरव्ह्यू झाला आणि तिथं त्याने सांगितलं पण उद्याला सांगतो म्हणून आम्ही लगेच, आणि होऊन जाईल म्हणून तुमचं काम तेवढ्यापुरतं.
हम्म. हां, तेच तर.
कारण तुम्ही पाहिलं असेल, सांगणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये की नेमकं काय आहे, तर कशाचा राधिकाचा इंटरव्ह्यू होता.
हम्म.
तर वाशिमला गेलो आम्ही तर, आणि आज अचानक झालं की उद्याला आहे लग्न आणि लग्न आहे मामाच्या मुलीचं, आणि त्यासाठी म्हटलं पहिलेच राधिका चालू होतं हो नाही हो नाही, तर म्हणतात
हम्म. मुलीच. तर हळदीला जावंच लागतं अगोदरच्या दिवशी, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहे पिंजरला.
पिंजरला आलेला आहे. सकाळी तपोनला, दुपारी वाशिमला आणि आता इथं पिंजरला.
हम्म. पिंजर
आणि आणखीनही थांबणार नाही आहे, फक्त राधिकाला इथं सोडायचं माहेरी आणि मला जायचं आहे अकोला, कारण अकोल्याला लग्न आहे उद्याचं.
हळदीला.
हळदीला आज हळद आहे, उद्याचं लग्न आहे आणि उशीर पण होत आहे.
हम्म.
तर होईल म्हणा थोडंसं वातावरण पण थोडंसं जे आहे बाहेर, आणि थोडंसं पाऊसच चालू होता हलकासा, त्या पावसातच आम्ही आलेलो इथं.
तुम्हाला तर म्हटलं आज थांबून जा, वातावरण बेकार आहे तर. तर मग राहू द्यायचं होतं ना, आज वातावरण पाहणार तुम्ही.
पण होऊन जाते ना असं वाटतं, झाला नाही पाहिजे.
लग्नाला गेलं चालते.
पण कसं आपल्या लग्नात आले होते ते सर्वजण, मग लग्नात आल्याच्या नंतर एक काय असते सर्वांचं म्हणणं असते बा लग्नात आलेलं आहे मग तुम्ही का नाही गेले आहे.
हो बरोबर.
अनस करणं उद्याला संडे पण आहे, झाला काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. तेच तर.
मग
आई पण गेलेलं आहे तिथं.
हो, कसा आला तुझा इंटरव्ह्यू?
छान झालं. एक दोन क्वेश्चन चुकले माझे, <laughs> पण बाकीचे करेक्ट आले.
हां हो ना.
मुलांना कसं हँडलिंग करसान
तर असं आहे थोडंसं जे आहे शिक्षणाशी संबंधित आहे, लहान मुलाचं संबंधित आहे, हां एज्युकेशन वगैरे झालं असेल, अनुभव वगैरे पण विचारला आहे आणि त्याच्यावर तिचा जॉब आधारित आहे.
आणि एज्युकेशन विचारलं, एक दोन क्वेश्चन विचारले एक. हां.
ते उद्याच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे आपल्याला नेमकं काय आहे.
हम्म.
तर आणखी असं आहे सध्या इकडं राधिकाचं माहेर तुम्ही पाहिलंच आहे, तर तुम्हाला सांगायचं काम नाही, सर्व माहिती झाली असणार सर्वाला की कसं आहे राधिकाचं माहेर, कोण कोण आहे, काय काय आणि सर्व आहे.
नाही. हो. हम्म, तेच.
आणि काही जण आहेत घरी, काही बाहेर गेलेले आहे, नेमकेच आलेलं आहे. आणि आजचं शूट आपलं तुम्हाला दाखवायचं होतं, त्याच्या हिशोबाने आजचा व्हिडिओ घेत आहे.
हम्म. हम्म. तेच तर.
आणि उद्याचा शूट थोडंसं लग्नामधला राहणार आहे. आणि उद्याही आम्ही संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये जमलंच तर घरीच राहणार आहे सोबत.
हम्म.
आई पण तिकडे गेलेले ऑलरेडी, तुम्हाला सांगितलं सकाळच्या व्हिडिओमध्ये.
हो.
आणखी बरंचसं आहे, कारण चालूच आहे तयारी.
मग आता किती दिवस थांबायचं तुला?
तर उद्याच जायचं ना आपल्याला घरी.
आठ दिवस झाले नाही आहे, आठ दिवस पण येऊन झालेला नाही आहे राधिका.
मग
आणि आज अचानक डबल आणखी माहेरी आलो.
आपण लग्नासाठी आलो ना,
हां
लग्नासाठी यावं लागलं आपल्याला. हम्म.
कारण राधिकाचं नक्की नाही आहे लग्नाला, उद्याचं झालं तर येईल पण किंवा येणार पण नाही.
हम्म. हो,
पण ॲक्च्युली आज थोडासा उशीर झाला, पाऊसच आला होता.
तेच वातावरण बिघडत आहे.
हां, आणि थोडंसं मला सोबती पण होते दुसरे गाडी असल्यामुळे, त्यामुळे मी एकट्याच जात आहे.
हो.
ॲक्च्युअली झालं नाही पाहिजे, फॅमिलीसोबतच चांगलं राहते. पण उद्याचं जर झालं तर राधिका येणार आहे मागून,
हम्म.
नाहीतर मी एकटाच जाणार आहे.
पाहतो मी, माझं कन्फर्म नाही झालं.
हां, कन्फर्म नाही आहे राधिकाचं पण. वेळेवरच अचानक यायला लागलं समजा राधिकाच्या माहेरी हिला सोळासाठी, आणि नंतर आता जायचं आहे पुढं, असं आहे.
हम्म.
आणखी सोबती पण येणार आहेत मला एक दोन जणं.
हो.
आणि हळदीचा कार्यक्रम आहे ऑलमोस्ट आजचा शूट राहणार आहे हळदीचा.
हो, हळद लागणार ना. आज छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं.
हां, आणि लग्नातला हळदीचा उद्याला तुम्हाला भेटणार आहे. जसं की कार्यक्रमात आलो म्हणून असं एक दोन शूट राहणार आहे, झालं तर ते पण आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हम्म. हो.
चला, आणखी इकडे चालू आहे सर्व तयारी. ओम कुठे गेलेला माहिती आहे?
ओम बाहेर गेला, बाहेर सांगितलं.
आणि अभि आला गावावरून.
अभि यायचाच आहे, निघाला म्हणतो, येईलच तो आता.
हो, आणि मामा थोडेसे बाहेर आहेत गेलेले, आणि मामीचे कामं चालू आहे सर्व.
हो. हम्म.
मग आणखी काय म्हणतो
काय ते
काहीतरी? पण अचानक बाहेर आलं तर कसं वाटतं?
मस्त वाटतं. का बरं सर्वालाच कसं वाटतं म्हणजे माहेरी आल्यावर सर्वाला चांगलंच वाटेल ना, मग बरं वाटते तेवढंच.
असं आहे का? जण म्हणतात बरेच जण की आठ दिवस पण झाले तर राधिका माहेरी कसं काय, पहिलेच तर माहेरी माहेरी चालू होतं.
हम्म. आपण कारणानिमित्ताने आलो ना, तसे नव्हते का आपण,
असं आहे.
त्यामुळे चाललं.
हो, आता लग्न वगैरे करायचं आहे उद्याचं अटेंड, आणि नंतर मग पुन्हा आणखी उद्याला घरी पण जाणार आईला घेऊन, ते पण राहिलं आपल्या व्हिडिओमध्ये.
हम्म. हो ना, तेच तर.
चला, हा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करताय. आजचा व्हिडिओ राधिकाचा याच्यावरच आधारित होता की आजचा इंटरव्ह्यू कसा झाला आणि कुठे होता.
हो, छान.
तर हा व्हिडिओ आपण इथंच संपत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
फॉलो.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हम्म.